sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि sindhudurg या जिल्ह्यांना पुढचे चार दिवस हवामान खात्याकडून अलर्ट देण्यात आला होता. बुधवारी सायंकाळपासूनच तुरळक प्रमाणात पावसाने सुरुवात केली. गुरुवारी सकाळपासून सोसाट्याचा वारा, विजांच्या कडकडाटासह पावसाने जोरदार हजेरी लावल्याने देवगड जामसंडे शहराचा संपर्क तुटल्यामुळे रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. आता तरी प्रशासनाला जाग येणार का? मुसळधार पावसात होणारी सातत्याने वाहतूक कोंडी सोडवणार का, असे एक ना अनेक सवाल नागरिकांमधून उपस्थित केले जात आहेत.
गेली कित्येक वर्ष या ठिकाणी पाटेतला येथे हा पाण्याचा प्रश्न चालू आहे. आजही या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी पाणी भरून या या ठिकाणी रहदारी या ठिकाणी थांबलेली आहे, वाहनं थांबलेली आहेत. बांधकाम खात्याचं नियोजन शून्य शून्य कारभार म्हणजे या भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास न करता या ठिकाणी गटारांचं केलेलं बांधकाम ते सुद्धा अर्धवट असलेलं बांध हे बांधकाम गटारांचं आणि प्रशासनाचं दुर्लक्ष या सर्व गोष्टीमुळे या ठिकाणी नागरिकांना त्रास सहन करावा लागतो आहे. या ठिकाणी ब्याण्णव लाखाचा या ठिकाणी गटार आज होतो आहे, परंतु त्याच्या पुढचा जो भाग आहे हे पाणी नेमकं कुठनं जाणार आहे याचा कुठला अभ्यास या खात्याने किंवा प्रशासनाने केलेला नाही. त्यामुळे हे गटार करून सुद्धा या ठिकाणी याच प्रमाणात पाणी या ठिकाणी थांबणार आहे. तरी आता तरी या बांधकाम खात्याने किंवा नगरपंचायत प्रशासनाने या भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करून या ठिकाणी पुढील नियोजन करावं अशी आम्ही या ठिकाणी ग्रामस्थांतर्फे या ठिकाणी विनंती करतो.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.